श्री क्षेत्र पैजारवाडी येथे परमपूज्य सद्गुरू चिले महाराज यांच्या जयंतीनिमित्त गोकुळ अष्टमी शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी श्री अभिषेक, त्रिकालारती, सामूहिक चिले महात्म्य वाचन, श्री जन्मकाळ विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती सद्गुरू चिले महाराज समाधी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाबासाहेब चव्हाण यांनी दिली.
प्रतिवर्षीप्रमाणे श्री क्षेत्र पैजारवाडी येथील परमपूज्य सद्गुरू चिले महाराजांचे प्रमुख शक्तिपीठ कासवाकृती समाधी मंदिरात श्री चिले महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असून दुपारी दोन वाजता जन्मोत्सव सोहळा संपन्न होत आहे. विविध मान्यवर आणि महिला भक्तांच्या उपस्थितीत श्री जन्मकाळ संपन्न होईल. यावेळी पुष्पवृष्टी झाल्यानंतर पाळणा व सुंठवडा व खिचडी प्रसाद वाटप होईल. दरम्यान पहाटे काकड आरती, सकाळी श्रींना अभिषेक, त्रिकाल आरती, सामूहिक चिले महात्म्य, गुरुचरित्र वाचन व जप, रोज रात्री भजन अशा धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे. श्रीभक्तांनी या चिले महाराज जन्मोत्सवात मनोभावे सहभागी होऊन श्री दर्शनाचा लाभ घ्यावा. तसेच सद्गुरू चिले महाराज समाधी मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने प्रसाद व भक्तनिवास बांधकाम सुरू आहे, त्यासाठी भक्तांनी सढळ हस्ते मदत करावी असे आवाहन श्री संस्थानचे अध्यक्ष बाबासाहेब चव्हाण यांनी केलं आहे. यावेळी मंदिर व्यवस्थापकीय विश्वस्त बाबूराव गराडे, सचिव विनायक जाधव, विश्वस्त बी के घोसाळकर, चंद्रप्रकाश पाटील खुटाळे, जयसिंग पारखे, मोहन जाधव, मंदिराचे मुख्य पुजारी बापूजी यादव आदी मान्यवर उपस्थित होते. श्री बुरानी यांच्या घरी जन्मोत्सव संपन्न होणार असून त्यानंतर पायी पालखी सोहळ्याचे पैजारवाडीत सांगता होणार आहे, अशी माहिती भैरवनाथ देवस्थान समितीच्या वतीने देण्यात आली. TV NXT मराठीसाठी बोरपाडेहून श्रीकांत कुंभार.